हे पंचांगाचं तेरा नंबरचं पेज आहे. यामध्ये रास नक्षत्र आहे. तो वराची रास जी आहे ते मिथुन रास आणि पुनर्वसू नक्षत्र, आणि मुलीचं जे आहे तूळ रास स्वाती नक्षत्र आहे. म्हणजे एका साईडला वधूचं एका साईडला वराचं. आपण जर कॉम्बिनेशन बघितलं तर इथं आपलं किती गुण दिसतात? तीस.
हां, हां. की चांगलं आहे समजा.
अठरा अठरापेक्षा जास्त आहे, म्हणजे लग्न करायला काय हरकत नाही.
हां, अठरापेक्षा जास्त आहे. हो.
किती पर्सेंट जुळले? आपण आता हे कम्प्युटराइज्ड सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअर पॉईंट ऑफ मध्ये टाकलं आपण दोघांचं डिटेल तर किती येतं बघा, इथं चौतीस गुण येतात.
सॉफ्टवेअर.
मग इथं पण व्हॅरी होते आणि नाईन्टी फोर पर्सेंट मॅचिंग लिहिलंय.
हं.
म्हणजे ॲप काय म्हणणार, इथं लिहिलेलं आहे बघा, हे गुण मिलन विवाह जीवनाकरता योग्य आहे. असं तुम्हाला ज्योतिषाचं काय नॉलेज नाही काय नाही, तरी पण तुम्ही सांगू शकला, बरोबर आहे.
हां. बरोबर.
मात्र ही जी पत्रिका आज तुमच्या डोळ्यासमोर मी धरलेली आहे, यांचं डायव्होर्सची केस आता चालू आहे.
म्हणजे तीस गुण असताना पण.
मुलगी वर्ष झालं मुलगी घरी आहे, आठ दिवसच मुलाकडे राहिली आणि त्यानंतर घरी गेली आणि परत आलेली नाहीये.
हां.
त्यांना हा प्रश्न होता की मी मुलीला परत आणू की डायव्होर्स देऊ. मी दोघांची पत्रिका बघितली आणि सांगितलं डोळे झाकून लग्न पुढे कंटिन्यू होऊच शकत नाही.